जय जय रघुवीर समर्थ. बहुतांपरी संकटे साधनाची, व्रते दान उद्यापने ते धनाची. दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ स्वामी रामदास विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक चौऱ्याहत्तर याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ आपल्याला प्रभात समयी भगवंताच्या नामाचं चिंतन करण्याची भूमिका या गेल्या काही श्लोकांमधून समजावून सांगत आहेत. खरोखर अत्यंत सहज, सोपं, सुलभ असलेलं हे भगवंताचं नाम, परंतु सोपं सहज असूनही अत्यंत परिणामकारक, किंबहुना त्याच्या इतकं दुसरं कुठलंही साधन परिणामता देणारं नाही, हेच समर्थ आपल्याला या श्लोकांमधून सांगतायत. म्हणून एकच करावं, भगवंताचं नाम मनापासून गाण्याचा हा दृढ निश्चय करावा. भल्या पहाटे उठून भगवंताच्या चिंतनामध्ये आपलं मन रममाण करावं, आपला दिवस प्रसन्नतेने घालवावा.
आणि हे भगवंताचं नाम आपण वैखरीने सर्वात प्रथम धारण करून पुढे वैखरी राम आधी वदावा, अशा पद्धतीने दिवसभर या भगवत स्मरणाची या वैखरीला जणू काही सवयच लावून घ्यावी, हे समर्थांचं आपल्याला सांगणं आहे. समर्थ माऊलींनी गेल्या श्लोकामध्ये या नामाचं महत्त्व समजावून सांगताना आपल्या सगळ्यांना एक प्रश्नच विचारलाय की देहदंडणेचे महादुःख आहे. अरे ही सर्व साधनं जी तुम्ही करताय त्यामध्ये किती प्रकाराने देहाला तुम्हाला त्रास द्यावा लागतो बरं. पण माझ्या भगवत नामस्मरणामध्ये असे कुठलेही कष्ट नाहीत. किंबहुना श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर म्हणायचे की माझा राम हा प्रेम साध्य आहे, कष्ट साध्य नाही. जर तो कष्ट साध्य असता तर कदाचित रस्त्यावरती दगड फोडणाऱ्या माणसाला तो सगळ्यात पहिले प्राप्त झाला असता. गोस्वामी तुलसीदास देखील आपल्याला हे सांगतात ना की राम ही केवल प्रेम पियारा. आपण आपल्या उपासनेमध्ये देखील हेच म्हणतो की प्रेमात राम रमतो, प्रेमाला मोल ना जगा माझी. या रामाला आपल्या हृदयातल्या प्रेमाचा, आपल्या या हृदयात असलेल्या भावाचा तो खऱ्या अर्थाने भोगताय. अशा भगवंताचं हे नामचिंतन ही अत्यंत उपाधिरहित, कुठल्याही प्रकारे त्रास न देणारी अशी भगवत प्राप्तीची एक फार सुलभ किल्ली संतांनी आपल्याला दिलेली आहे. आम्हाला त्याचं महत्त्व कळत नाही म्हणून संतांचा हा खटाटोप असतो. पुन्हा पुन्हा येऊन ते या भगवत नामाचं महात्म्य आपल्या समोर गातात. समर्थ देखील आम्हाला आजच्या श्लोकामधून या भगवत नामस्मरणाचं महत्त्व सांगताना किती सुंदर सदुपदेश करत आहेत. बहुतांपरी संकटे साधनाची. या जगामध्ये भगवत प्राप्तीची जी अनेक साधनं आहेत ती साधनं कशी आहेत? संकट रूपाने भरलेली आहेत. म्हणजे काय, ज्या साधनांची चर्चा आपण गेल्या सत्रामध्ये केली की जोग यज्ञ जप तप व्रत पूजा. योग आहे, किती कष्ट आहे तो, किती संकट आहेत. त्या प्राणायामाच्या आधाराने आपल्याला पहिल्यांदा श्वासावरती नियंत्रण आणायचं आहे, यमनियमाच्या आधाराने शिस्त लावून घ्यायची आहे आणि तेव्हा कुठेतरी जाऊन धारणा दृढ होणार, तेव्हा कुठेतरी जाऊन हे शरीर आणि हे आत्मा यांचा संयोग आपल्याला स्पष्टपणे कळणार आणि मग आपलं हे समाधीची अवस्था प्राप्त होणार. या योगाभ्यासाला देखील खरोखर खूप संकट आहेत, कष्ट आहेत. यज्ञाला देखील काय लागतं?
भरपूर आपल्याकडं धन असणं गरजेचं आहे. पैसा आहे म्हणून यज्ञ करायला घेतला, आपल्याला वाटायला अरे सुलभ आहे यज्ञ, पण सज्जनो आजच्या काळामध्ये यज्ञासाठी लागणारा पैशाच्या आधाराने आपण सामुग्री आणूत, पण शुचिता आणू शकतो का हा प्रश्न आहे. ते पावित्र्य आपण जतन करू शकतो का? बघा, माझ्या राजा दशरथाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला, त्याच्यासाठी पौराहित्य करायला शृंगी ऋषी आले, वसिष्ठांचं त्याला मार्गदर्शन होतं. राजा दशरथासारखा तपस्वी, धर्मपारायण असा राजा होता आणि त्यामुळं त्या यज्ञामधून तात्काळ अग्निदेवता प्रसन्न झाली पायस पात्र घेऊन. आज आम्ही देखील यज्ञ करूत, पण आमच्या यज्ञकुंडामध्ये ना वसिष्ठांचं मार्गदर्शन आहे, ना शृंगी ऋषींचं पौराहित्य आहे, ना यजमानाकडं राजा दशरथाच्या सारखं पावित्र्य आपल्या यजमान म्हणून त्याच्या आचरणामध्ये दिसतं, ना ती आलेली सामुग्री ही संपूर्णपणे पवित्र आहे, त्यामध्ये देखील भेसळ आहे, सरमिसळ आहे. मग असे यज्ञ करून कदाचित एक प्रकारे भगवंताला प्रसन्न करून घेण्याच्या ऐवजी आपण भगवंताची एक प्रकारे रुष्टता तर ओढवून घेणार नाही ना. एक संकटच आहे एक प्रकारे. व्रते दान उद्यापने ते धनाची, पर पैसा देखील किती पाहिजे त्याला. समर्थ म्हणतात जोग यज्ञ जप तप. अहो काय करणार जप तप? आपण थोडा वेळ हातामध्ये माळ घेऊन बसलो की हा मोबाईल रूपी मंथरा खणखणते, कोणीतरी भेटायला येतं, काही ना काहीतरी व्यवधान मागं लागतंच. परंतु अशाही वेळेला जर आपण जपतपाचा अट्टहास केला तर आपल्या पदरी कष्टांशिवाय दुसरं काय पडणार आहे. म्हणून तर माझे जगद्गुरु आपल्याला किती काकुळतीने संदेश देऊन लावतात ना, नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा नारायण, ठाईच बैसोनी करा एकचित्त, ठाईच बैसोनी करा एकचित्त. रामकृष्ण विठ्ठल आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, नाम संकीर्तन साधन पैसोपे. खरोखर जगद्गुरूंचा हा जर सदुपदेश आम्हाला कळाला तर आमच्यावरती कधीही या साधनांची संकट येणार नाहीत. बघा किती गोड सांगावं. न लगती सायास जावे वनांतरा. काही हे तपव्रत करण्यासाठी वन गाठू नका. तुम्ही ज्या घरामध्ये आहात, ज्या स्थितीमध्ये आहात, जिथं काही तुमच्याकडं बसायचं साधन असेल तिथं बस बसून जा. ठाईच बैसोनी करा एकचित्त. आणि हे एकचित्त होण्यासाठी मला सांगा, प्रभात समयाशिवाय आणखीन दुसरं कुठली वेळ असणार? कोणी आपल्याला डिस्टर्ब करायला नाही, कोणीही आपल्याला कुठलाही प्रश्न विचारणार नाही, ना तो मोबाईल त्यावेळेला खणखणणार आहे, काहीच नाही. ठाईच बैसोनी करा एकचित्त. आपण म्हणाल, दादा हे सगळं ठीक आहे, पहाटे उठतो, पण हे ठाईच बैसोनी करा एकचित्त काही होत नाही. कारण सकाळी उठलो की बऱ्याचदा संसार आपल्या डोक्यामध्ये फिरू लागतो. आज काय करायचंय, आज काय स्वयंपाक, आज काय ऑफिसमध्ये काम, हा काय बोलला, काल काय झालं, याच गोष्टी आमच्या मनामध्ये सुरू होतात. मग हा प्रभात समयी हा ठाईच बैसोनी करा एकचित्त हा आपण कसा बरं गुण पाळायचा, कसा बरं प्राप्त करायचा? मी काही सत्रांपूर्वी आपल्याला सांगितलंच ना की आपण नामाकार वृत्ती करावी. आणि हा शब्द आहे आजच्या काळातल्या नामरूपाने अवतरित अशा प्रेमानंद महाराजांचा. आपण आपल्या अंतःचक्षूंच्या समोर गुरुंनी दिलेल्या नामातली काही अक्षरं निरंतर समोर ठेवावीत आणि त्या अंतःचक्षूंनी त्या नामाला आपण पाहत राहावं. बघा, त्या नामाला पाहता पाहता साधक नाम जपही लय लाये, ही लय लागते नामाची आपल्याला. आणखीन एक मार्ग जो मला उपयोगी पडतो आणि तो म्हणजे जर तुम्ही त्या शांत प्रसन्न वेळेला अगदी हळू आवाजामध्ये तंबोरा जर लावला ना, आजच्या काळामध्ये अनेक मोबाईलवर ॲप्स असतात, यूट्यूबवर असतात, तुम्ही एखादा काळी एकचा तानपुरा अगदी मंद आवाजामध्ये जर लावून ठेवला आणि त्या स्वरांमध्ये जर आपण नामस्मरण करू लागलो ना, तर खूप वेळ आपलं नाम चालतं, खूप वेळ.
तुम्हाला तिथं अनुभव येतो, ठाईच बैसोनी खरा एक चित्त. आपलं मन तिथं नामस्मरणामध्ये लय पाहू लागतं. यासाठी तुम्हाला दुसरं कुठलंही व्रत करायची गरज नाही, कुठलंही दान करायची गरज नाही. व्रते दान उद्यापन, एखादं मोठं व्रत केलं की त्याचं उद्यापन करणं येतं. लोक सोळा सोमवारचं व्रत करतात, अतिशय चांगलं, अतिशय पुण्य पावन असं ते व्रत आहे. पण त्याला किती कष्ट घ्यावे लागतात ना, त्याला देखील देहदंडन आहे. दिवसभर काही खायचं नाही, काही पांढरे पदार्थ खायचे नाहीत, अशी अनेक त्या व्रतामध्ये नियमावली आहे. विशेषतः माता भगिनी हे व्रत अत्यंत मनापासून करतात, पण या सगळ्यामध्ये त्यांना देखील किती त्रास सहन करावा लागतो. आणि मग आपण बघतो अनेकदा त्या व्रताचं उद्यापन मनुष्य आपापल्या परिस्थितीनुसार करतो आणि त्या उद्यापनांची एक प्रकारे अहमहिका सुरू होते की यांनी हा हॉल घेतला, यांनी हे भोजन ठेवलं, आपण त्याच्याही पेक्षा छान करायचं. अशा पद्धतीने त्या सोळा सोमवारचं व्रत राहतं एकीकडं आणि मनुष्य या मत्सराच्या आधाराने दुसरीकडंच त्याचं चिंतन चालू करतो. ही उद्यापनं देखील आपण बघतो अनेकदा यामध्ये मत्सर आणि ही स्पर्धाच आम्हाला दिसून येते. म्हणून आजच्या या कलियुगात कुठलंही साधन घ्या त्याला देहदंडन आहे, कुठलंही साधन घ्या त्यामध्ये शुचितेचा अभाव आहे, कुठलंही साधन घ्या त्यामध्ये संकट आहेत, त्यामध्ये भरपूर पैसा अडका पाहिजे, मनुष्यबळ पाहिजे, कष्ट पाहिजेत. अनेक म्हातारी मंडळी घरामध्ये असतात, म्हणतात अहो मुलगा अमेरिकेत गेला, घरामध्ये कोणी नाही, दादा आम्हालाही वाटतो फार साधन करावं काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीचं, पण घरी साधी सत्यनारायणाची पूजा करणं देखील अवघड पडतं. काय करावं आम्ही मग अशा वेळेला? तेच करावं जे माझ्या समर्थांनी सांगितलं, जे आमच्या जगद्गुरूंनी सांगितलं. दिनाचा दयाळू मनी आठवावा. तो दिनांचा दयाळ आहे, तो दीनदास आहे, तो दिनांवरती प्रेम करणारा आहे. अशा माझ्या रामाचा आपण आठव करावा बघा. आणि या चरणामध्येच एक अतिशय सुंदर सूत्र आहे जे जगद्गुरूंनी आम्हाला सांगितलं ना की ठाईच बैसोनी करा एकचित्त. ते एकचित्त करण्यासाठी हा दिनाचा दयाळू हा जो शब्द समर्थांनी वापरलाय ना, त्यावरती आपण लक्ष द्या. तो दिनांवरती दया करणार आहे. त्यामुळे तर आपण पशुपतीनाथला विषय घेतला आहे दीनदास. सज्जनो, मनाची दीनता येणं हे फार सद्भाग्याचं लक्षण आहे.
तुम्हाला जर मनापासून खरोखर रामा मी इतका पापी आहे, मी इतका अधम आहे, तरी देखील तू माझ्यावर कृपा केलीस, तुझं अति सुंदर अति पवित्र असं नाम तू माझ्या मुखामध्ये दिलंस. रामा खरोखर तुझ्या या दयेचा हा पाझर तू मला प्राप्त करून दिलास. रामा माझ्यासारख्या या अपात्र जीवावरती तुझी नजर आहे ना रे. तुझ्याकडे तर एवढे कोट्यावधी पुण्य श्लोक जीव आहेत, पण मी घेत असलेलं नाम तुझ्यापर्यंत पोहोचतंय ना रामा. अशा पद्धतीने आपण जर दीन होऊन रामाकडं आर्जव केला ना, तर तो दिनांचा दयाळ असलेला राम आहे, तो आपल्यावरती दया करतो. मी नाम घेतोय, माझी साधना आहे, हा अहंकार आपण सोडून द्यावा. अनेक लोक म्हणतात पहाटे साडेतीन म्हणजे साडेतीनच्या ठोक्याला मी नामस्मरणाला बसतोच बरं का, माझा कटाक्षच असतो तो, मग त्यासाठी मी हे सगळं अगदी व्यवस्थितपणे करतो, ते झाल्याशिवाय मी मुखामध्ये पाणी देखील घेत नाही. सज्जनो, हे अनुशासन गरजेचं आहे नामस्मरणाला, नो डाऊट. पण हे सगळं बोलत असताना आपण कदाचित अहंकाराच्या आविर्भावात तर जात नाहीये ना. उठवणारा कोण आहे? तो उठवतो म्हणून आपण उठतो, तो बसवतो म्हणून आपण बसतो, तो त्याचं गोड नाम आपल्या मुखामध्ये आणतो म्हणून आपण नामस्मरण करतो. इथं आपण आपल्या माथी करतेपण घेतलं की आमच्यातली दीनता संपते, कर्तेपणाचं ओझं आमच्या डोक्यावरती येतं आणि हे या ओझ्याने आम्ही दबले जातो सज्जनो. आणि यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान काय आहे की तो दिनांचा दयाळू आमच्यावरती कृपा करत नाही. आम्हाला असं वाटतं की आम्ही नाम घेतोय, पण त्यामध्ये आमचं एक चित्त होत नाही. म्हणून काही न करता, काहीच न करूनी प्राणी आपण अत्यंत मनापासून त्याला शरण जावं आणि भगवंताचं हे गोड नाम रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. बस मनापासून त्याला शरण जाऊन त्याचं हे नाम आपण मुखाने गात राहावं. तुकाराम महाराज त्यामुळे म्हणतात, या विण आणिक असता साधन वाहत असे आण विठोबाची. आणि माझ्या जगद्गुरूंचंच हे असलेला अर्थबोध समर्थांचा हा श्लोक करतो की दिनाचा दयाळू मनी आठवावा. त्याला दुसरं काहीही लागत नाहीये, त्याला आपल्या मनाने आपण घट्ट धरावं. बघा, आपल्या मनाने त्या एकदा रामाचे चरण आपण घट्ट धरले की तो आपल्या हृदयातून कुठं जाऊच शकत नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा तो अभंग आहे ना, आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंद. बस आता मनाने त्याला घट्ट धरून राहायचं. तो आनंद स्वरूप परमात्मा एकदा मनामध्ये वस्तीला आला की ना तुम्हाला बहुतांपरी संकटे साधनांची, तुम्हाला काहीच करावं लागत नाही, कुठलंही साधनाचे कष्ट घ्यावे लागत नाही, तुम्हाला कुठलंही व्रत दान उद्यापन करावं लागत नाही, कुठल्याही प्रकाराने पैसा खर्च करावा लागत नाही. म्हणून तर भगवंत हा सर्वांचा आहे, त्याची प्राप्ती करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. कोणीच असं म्हणू शकत नाही की भगवंत हा केवळ श्रीमंतांचा आहे. नाही, तो तेवढाच गोरगरिबांचा आहे. तो जेवढा सधनांचा आहे तेवढ्याच निर्धनांचा देखील तो आहे. तो त्याच सुलभतेने त्याच प्रेमाने प्रत्येकाला प्राप्त होतो. किंबहुना सज्जनो, एखादा सधन मनुष्य जेव्हा एखादा असं उद्यापन करतो, एखादा असं व्रतवैकल्य करतो, त्यावेळेला बऱ्याचदा त्याच्याबरोबर त्याचा अहंकार देखील तो प्रदर्शन रूपाने मांडत असतो. पण एखादा गोरगरीब कदाचित आपली मीठ भाकरी रामासमोर ठेवेल, परंतु त्याच्या प्रेमामध्ये, त्याच्या आर्जवामध्ये तो रामराया देखील आपल्या स्वतःला त्याच्यापासून थांबवू शकत नाही. त्यामुळे हा दिनांचा दयाळ आपण आपल्या मनी आठवण्यासाठी प्रभात समयाचा वापर करावा. तो करुणा सिंधू राम आमच्या जीवाचं कल्याण करण्यासाठी जणू काही आपली वाटच पाहत असतो. असा हा प्रभात समयी रामचिंतनाचा अभ्यास समर्थ आम्हाला सांगत आहेत. यातील पुढील श्लोकाचं चिंतन सज्जनो आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय।